5-6 जूनच्या नंतर थोडं तुरळक तुरळक कुठेतरी पाऊस चालू राहील, पण राज्यात मात्र 1, 2 जून, 3 जूनला सूर्यदर्शन होणार आहे, चांगलं हवामान कोरडं राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आता 27, 28 आणि 29 मेला म्हणतं ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे, भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात 2-2 दिवस पाऊस मुक्काम करत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र 30 मेपर्यंत असंच पावसाचं वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद. हे पाहू शकता, हे आमचं दुधना धरण आहे, म्हणजे सेलू तालुक्याची तहान भागवणार आहे हे आमचं हे धरण आहे. आणि या धरणात देखील पाणी यायला सुरुवात झाली, पाहू शकता. पण राज्यात मात्र सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, 1 जून, 2 जून, 3 जूनला सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे वरुण राजा विश्रांती घेणार आहे, मग शेतकऱ्याला कामं करण्यासाठी विश्रांती घेणार आहे, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. मी आहे जालन्याकडे जात आहे आणि परतूर मार्गे जात असल्यामुळं या दुधना धरणावरून हे शेतकऱ्यासाठी अंदाज दिलेला आहे. धन्यवाद.